सोमेश, त्यापूर्वी आणखी एक महत्त्वाची बातमी. धर्मशालामध्ये सुरू असलेला पंजाब विरुद्ध दिल्ली सामना सध्या थांबवण्यात आलाय. सामना सुरू असताना अचानक स्टेडियममधले फ्लडलाइट्स बंद झाले. सामना अधिकाऱ्यांकडून तांत्रिक समस्येचं कारण सांगण्यात आलंय, पण पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यामुळे हा सामना थांबवला असू शकतो अशी शक्यता आहे. धर्मशालामध्ये सध्या हा सामना सुरू होता. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय साळवी. विजय, काय नेमकं घडलंय या ठिकाणी?
अमोल, पंजाब आणि दिल्ली तू म्हणालास त्यानुसार हा IPLचा सामना ऐनवेळी थांबवण्यात आलेला आहे. अधिकृतरित्या जर कारण सांगायचं झालं तर ते फ्लडलाइट्समध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याचं कारण देण्यात येत आहे. पण आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की या स्टेडियममधला यापुढचा जो सामना आहे तो अहमदाबादला होणार आहे. त्यामुळे सध्याची भारत Pakistan तणावाच्या पार्श्वभूमीवर जो काही निर्णय घेण्यात आलाय तेच जर याच्या मागे कारण असू शकेल तर आपल्याला त्या दृष्टीने काही गोष्टी समजून देखील घ्याव्या लागतील. अमोल.
निश्चितपणे अचानकपणे इथले फ्लडलाइट्स बंद करण्यात आले आणि त्यानंतर हा सामना थांबवण्यात आला. आणि भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विशेषतः सीमारेषेच्या परिसरामध्ये, बॉर्डरपासून जवळ असणाऱ्या परिसरामध्ये सध्या हे घडताना दिसतंय. धन्यवाद विजय या सविस्तर माहितीबद्दल. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यामुळे हा सामना थांबवला असू शकतो अशी सध्या शक्यता वर्तवण्यात येते. तर पाकिस्तानचं F-16 हे विमान राजस्थानमध्ये पाडल्याची माहिती आता समोर येते आहे. पाकिस्तानचं F-16 विमान हे राजस्थानमध्ये पडलंय अशी अपडेट सध्या या क्षणी समोर येते आहे. S-400 या सिस्टीमनं ही कामगिरी फत्ते केलेली आहे आणि पाकिस्तानचं हे विमान पडलेलं आहे. राजस्थानमध्ये या विमानाचे अवशेष सध्या पडल्याचे अपडेट समोर येत आहेत. पाकिस्तानची सर्व 8 क्षेपणास्त्र.